मित्रांनो, UDISE प्लसमध्ये आपल्याला आपल्या शाळेचे मागील पाच वर्षाचे रिपोर्ट कार्ड डाउनलोड करायचे असेल तर कशा पद्धतीने डाउनलोड करायचे त्याविषयी आजचा व्हिडिओ आहे. तर बघा, सर्वात अगोदर क्रोम ब्राउझरवर आपण UDISE plus school report card हे नाव टाईप करायचे आणि सर्च करायचे. सर्च केल्यानंतर या पद्धतीने आपल्याला जी पहिली वेबसाईट येईल त्यात आपल्याला लोकल स्कूल हे जे ऑप्शन दिसणार आहे खाली बघा, या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर वरील सर्व दिलेली माहिती, स्टेट, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक ही सर्व माहिती भरल्यानंतर सर्च या बटनावर क्लिक करा. त्यानंतर बघा आपल्याला आपली शाळा सर्च होणार आहे. या स्कूल नेमच्या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या पद्धतीने पेज ओपन होईल. या पेजमध्ये बघा, इथं झूम केलं की आपल्याला अठरा एकोणावीस, एकोणावीस वीस, वीस एकवीस, एकवीस बावीस आणि बावीस तेवीस हे रिपोर्ट कार्ड आपल्याला दिसतील. आता आपण अठरा एकोणावीसचं मी पण एक रिपोर्ट कार्ड डाउनलोड करून पाहू. ओपन या ठिकाणी क्लिक करा बटनाला. त्यानंतर या पद्धतीने बघा आपला रिपोर्ट कार्ड डाउनलोड झालेला आहे. याच पद्धतीने आपण ह्या पेजवरून ह्या मागील पाच वर्षाचे रिपोर्ट कार्ड डाउनलोड करू शकतात.